एखादा व्यक्ती खूपच डोळ्यावर आला तर तो डोळ्यात सलतो. एकनाथ शिंदेंची सध्या महाराष्ट्रातील सरकारमध्ये तीच अवस्था. एकनाथ शिंदे होते कुठे? एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचे चेले, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मोठं झालेलं नेतृत्व, त्यांना मंत्री करणारे, त्यांना पोझिशन देणारे उद्धव ठाकरे, इथपर्यंत लिमिटेड असणारे एकनाथ शिंदे बघता बघता अडीच वर्षांसाठी का होईना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. विरोधकांच्या डोळ्यात ते किती सल्ले माहीत नाही, पण सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात ते आजही सलतायत. हे सांगण्यासाठी पुढची काही कारणं पुरेशी आहेत. एकनाथ शिंदेंचं दोन दिवसांपूर्वी संगमनेरमध्ये शक्ती प्रदर्शन झालं. नवनिर्वाचित निवडून आलेला आमदार अमोल खटार यांनी एवढ्या ताकदीचं शक्ती प्रदर्शन एकनाथ शिंदे संगमनेरमध्ये आल्यानंतर केलं की प्रश्न असा पडला, आलेली पब्लिक आली तर आली कुठून? बरं, ही पब्लिक भाडुत्री म्हणायची तर ही भाडुत्री पब्लिक जवळपास सहा ते सात तास रस्ता जाम करून कशी राहिली? एकनाथ शिंदेंच्या मागे पळणारी, मंडपामध्ये शेवटपर्यंत बसून राहणारी पब्लिक भाडुत्री म्हणायची कशी? भगवमय झालेलं वातावरण सांगत होतं एकनाथ शिंदेंची क्रेज वाढतीये आणि ती क्रेज वाढवण्यामध्ये त्यांचे आमदार यशस्वी ठरतायत. हा एक पॉइंट. दुसरा मुद्दा येतो मनोज जरांगे यांचा. देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणीसच्या वेळी त्याच्या आधी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. ते सोळा टक्के दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं होतं. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, खऱ्या मराठा आरक्षणाचे हिरो तर देवेंद्र फडणवीस व्हायला हवे होते, पण देवेंद्र फडणवीस तर आजच्या डेटला मराठा आरक्षणाचे विलन ठरले. मग हिरो राजकीय नेत्यांमध्ये कोण बनले? एकनाथ शिंदे. कॉमन मॅन म्हणून इमेज कोणी मिळवली? एकनाथ शिंदेंनी. हे एकनाथ शिंदे डोळ्यात सलतायत कारण ते थेट दिल्लीशी ॲक्सेस मिळवतायत. हे एकनाथ शिंदे डोळ्यात सलतायत कारण जेव्हा जेव्हा ते मैदानात येत आहेत त्या त्यावेळी एवढ्याच ताकदीचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळत आहे. हे एकनाथ शिंदे डोळ्यात सलतायत की मनोज जरांगेंसारखा माणूस जो कधीही कोणत्याही राजकीय नेत्याचे गुणगान करत नाही, तो माणूस एकनाथ शिंदेंना अस्सल राजकीय नेता आणि मराठा आरक्षणाचा हिरो बनवतायत. या गोष्टी सांगतायत की सध्याच्या घडीला फडणवीसांना शिंदेंना हटवणं काळाची आणि फडणवीसांच्या भविष्यातील राजकारणाच्या वेळेची गरज आहे. देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये नगरविकास खात्याची एक बैठक पार पडली, ज्या बैठकीला नगरविकास खात्याचे मंत्री असणारे एकनाथ शिंदेच नव्हते. दोन हजार बावीसपासून दोन हजार सव्वीसपर्यंत काही कोटी रुपयांचा, नऊ हजार कोटी रुपयांचा नगरविकास खात्यासाठी केंद्राकडून निधी आलेला, जो निधी वेगवेगळ्या योजनेंसाठी, अमृत योजनासारखी एक महत्त्वाची योजना केंद्राच्या मार्फत राबवली जाते, मात्र ती योजना नगरविकास खात्याच्या माध्यमातून व्यवस्थित राबवली जात नाहीये असं सांगून फडणवीस डायरेक्ट इनडायरेक्टली एकनाथ शिंदे हे दिल्लीचं वजन महाराष्ट्रात आणि त्यांच्या खात्याच्या माध्यमातून वाढू देत नाही हे न सांगण्याचा फडणवीसांनी पहिल्यांदा प्रयोग केला. दुसरा प्रयोग त्यांनी केला होता की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील संभाषण फार चांगलं नाही आहे. या वक्तव्यासाठी ते दोघंही मला माफ करतील. तिसरी नाराजी एकनाथ शिंदेंना जेव्हा मुख्यमंत्री केलं गेलं नाही तेव्हाची होती. आम्ही बघितलं एकनाथ शिंदे अधिवेशन सोडून दिल्लीला जातात, शहांशी भेटतात, मोदींशी भेटतायत, ॲक्सेस वाढवतायत. एवढं सगळं करून सुद्धा एकनाथ शिंदेंना हवं ते मिळत नाही. एकनाथ शिंदेंना मुंबईत रोखण्याची सुद्धा तयारी सुरू आहे. ठाणे जो त्यांचा बालेकिल्ला आहे एकनाथ शिंदेंचा, तिथे गणेश नाईक ॲक्टिव्ह झालेत. गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेंची जुनी दुश्मनी राहिली, म्हणजे जुने वाद राहिलेत. पण गणेश नाईकांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती डोकं वर काढणं म्हणजे भाजपनं ॲक्सेस थेट दिलाय. नगर विकास खात्याच्या माध्यमातून ज्या प्रभाग प्रभाग रचना होत आहेत त्या एकनाथ शिंदेंना सोयीस्कर ठरतील अशा होत आहेत. हा गणेश नाईकांचा वार पलटवार, हे सगळे जर डॉट जोडाचे जर ठरले तर सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे डोळ्यास सलतायत. अजित पवारांच्या कार्यक्रमाला एकनाथ शिंदे जात नाही, तर एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमाला अजित पवार जात नाही. भाजपचे आमदार असणारे भोसरीचे आमदार महेश लांडगे अजित पवारांना जुमानत नाहीत. तिकडे एकनाथ शिंदेंना अजित पवारांचे काही आमदार जुमानत नाही. अजित पवारांना पडळकरांसारखे काही आमदार जुमानत नाही. सगळा काला मिर्च मसाला आहे. खूप लिमिटेड काळासाठी यांची तोंड दाबली गेली आहेत असं म्हणता येऊ शकतंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्याच्या निमित्तानं एकनाथ शिंदेंना एक ग्रीप घेण्यासाठी खूप मोठी आयती चालून आलेली संधी. छगन भुजबळांना मंत्री का केलं गेलं माहिती आहे. जे अजित पवार मराठा आरक्षणाच्या वेळी छगन भुजबळांना इतकी आक्रमक भूमिका जरा घेऊ नका असं सांगत होते, पण भुजबळ ऐकत नव्हते. त्याचं उत्तर मिळालं जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या, मंत्रिपद वाटप झालं, भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं नाही. आता जेव्हा मंत्रिपद देण्याची वेळ आली त्यावेळी भुजबळच घेतले पाहिजेत अशी भाजपची सक्त ताकीद होती, अशी माहिती मिळत होती. अजित पवारांच्या पक्षात असलेले कितीशी क्षेत्रीय मंत्री भाजपसाठी काम करतात, शिंदेंकडे असणारे कितीशी तरी मंत्री भाजपसाठी काम करतात असं म्हटलं जात होतं. पण ज्या अर्थी संजय शिरसाट, भरत गोगावले, योगेश कदम, दादा भुसे, संदीपान भुमरे यांच्या कुणाच्याही कॉलरपर्यंत कोणताही अधिकारी थेट येऊ दिला नाही, याचा अर्थ शिंदेंची कमांड अजूनही त्यांच्या नेतृत्वात त्यांच्या आमदारांवरती आहे. हे आमदार जोपर्यंत सोडत नाहीत किंवा सेटल होत नाहीत तोपर्यंत भाजपला शिंदेंना सोबत ठेवणं वेळेची गरज आहे. नाहीतर मधल्या काळात म्हटले होते संजय राऊत, उदय सामंत भविष्यातले एकनाथ शिंदेच असतील. त्यामुळे त्यांचा काही गट दुसरा काही करतोय का? डोळ्यावर आलेले एकनाथ शिंदेंना पुढचे राजकीय काही दिवस हे भारी असतील असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या विषयांकडे तुम्ही कसं पाहता कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.